हा हा झाला बापा आता लय मोठा रस झाला आता, भगुनभर रस झाला आता. आता बुडीले म्हणा खाय म्हणा आता. हा या तळफळा तळफळा केला बुडीनं रस खायसाठी. खाय म्हणा बापा आता पोटभर खाय म्हणा, खाय म्हणा पोटभर आता. झाला काय व नथ झाला का नथ? हो झाला की झाला, रस झाला आता. खा आता पोटभर खा आता. लय तळफळा तळफळा केला तुम्ही रस खायासाठी. बापा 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 आंबे काय चोरून आणले अन काय काय केलं. खा आता पोटभर खा. झाला न झाला आंब्याचा न झाला. आता एकटं खातो मी एवढा, कोणी खाऊ नका आता माहिती सांगतो ले. आणि तुम्हाला अलग करा अलग करा तुम्हाला. हो आम्हाला पाहिजेच नाही, पाहिजेच नाही आम्हाला. समजदार आहे माय पोरगही समजदार आहे. घ्या तुम्ही खाऊन घ्या, उरलं तर दे जा किसने आले, नाही तर आम्हाला तर पाहिजेच नाही दोघाईले. थांब जरासं खाली करून येतो. हा अं, मग खातो पोटभर खातो चांगला. खालून धार लागली या बुडीले. हा खालून धार लागली तरी वरून कोंबणं चालूच आहे. वा रे बाबा बाई खरंच ना, खरं माय साससारखी बाई तर पुरे जगात नाही. ओह my बापा आले काय हो तुम्ही? हा आले काय?
हो आलो आलो. स्वयंपाक झाला ना? अं, वाळभर ताट वाळभर, लय भूक लागली मला, ट्रीप आहे मग अजून. अन अरे वा, आंब्याचा रस बनवला काय? वाळ वाळ वाळ, लवकर वाळ. मग शेवड्या बनवाय, शेवड्या कोणी बनवल्या मग आंब्याच्या रसा संग? शेवड्या बनवायच्या असत्या मग.
अहो रस आपल्यासाठी नाही बनवला बरं, आपल्यासाठी नाही बनवला रस, समजलं ना? रस तुमच्या आईसाठी बनवला तो. तुमच्या मायचा तळफळा असते रस खायसाठी, माहित नाही काय? परवाच्या दिवशी शांताबाईच्या आमराईतून आंबे चोरून आणले बुडीनं. हा मागून आणले असतं तर काय झालं असतं? चोरून आणले. शांताबाईला काही माहित नाही, शांताबाईला काही ओळखलं नाही. हा बुडी पहिली समोर समोर, शांताबाईच्या मांग मांग, बुडी पहिली समोर समोर, शांताबाई तिच्या मांग मांग, बुडी पडली. हा बरं झालं हात पाय नाही गळ्यात आणला तोडताड करून, नाही तर काय केलं असतं आपण. माझ नाही इकत आंबे घेतले शांताबाई रडून चार किलो, त्याचा रस बनवला.
अरे बापरे, चार किलो आंबे घेतले. अं, चार किलो आंबेत मग तर लय मोठा रस आहे. अं, मग घेऊ ना मग खाऊन दोन दोन वाट्या खाऊ सगळेजण.
अहो ताई बापा आता सांगून गेली बुडी, मी एकटी खाईन म्हणे. हा मी एकटीच खातो म्हणे. जाऊ द्या, आपल्यासाठी अलग आंबे क- घेऊन मग अलग रस करीन.
अरे काय पागल गिगल झाली का बा आई? इतका रस खातं का म्हणा? तब्येत खराब होईल ना तिची, आणि तू तिला खाऊ देऊन राहिली, पागल सारखे कामं करून राहिली. हा म्हणजे कशानं काही झालं म्हणजे दवाखान्यात पैसे लावायला लावतं का मला? पहिलेच तर माझ्याजवळ पैसे नाही आहेत. काही नको तिच्या मनानं हे करू तू, राहू दे तिला, फक्त एक वाटी रस दे सगळ्याला दे, सगळ्याला रस वाढता जेव जेव जेवायली. आई बोलतं काय, तिला का रस खाऊ देऊन राहिली.
ओ बापा ऐकते का बापा तुमची आई ऐकते का बापा? घर डोक्यावर घेते बापा तुम्ही म्हणा काय म्हणत होतं, मी नाही म्हणत भट बापा म्हणत, माझ्याशी भांडण करीन.
हो हो, मी बोलतो तिच्यासोबत, बोलतो मी. अं, जाय तू ताट वाढ. कुठं आहे ते, कुठं आहे?
गेली तर खाली करायला गेली, खाली करून आली म्हणजे रस खातो म्हणते.
बरं बरं मी बोलतो तुझ्यासोबत. आई आई.
काय ऐकते काय बुढी चालली मोठी हे बोलायला, काय ऐकत नाही ते बुढी.
हा झाला आई, स- झाला स्वयंपाक सगळा झाला. पहा बरं अजून काही कमी आहे का याच्यात? तर अजून काही करावं लागते काय?
आ, नाही हो, आता तर काही कमी नाही आहे. अं, आंब्याचा रस बनवला ना गोडमध्ये, अन कुरड्या पापड अं, पोळी, अं, पुरणाची पोळी करत कर म्हणत होती मी, पण तिला आवडत नाही पुरणाची पोळी. ती पण मावशी करू नको, मग तिनंच नाही खाली नवरींना तर आपण काय करतो. अं, जाऊ दे मग, बस झालं मग एवढं. अजून तर काही नाही बा आता. हम्म, जाऊ दे, बस झालं एवढंच.
आई ते म्हणत होते बा येता येता श्रीखंड आणतो, आता वेळेवर आले पाहिजेत ते ताटवाड्याच्या वेळेवर, नाही येतील संध्याकाळी, मग काय कामाचं?
नाही हो, संध्याकाळी तिला शांताबाईच्या घरी आहे, संध्याकाळी जेवणार नाही ते आपल्या घरी.
हो काय, संध्याकाळी शांता काकूच्या घरी आहे का जेवण? असं असं हो. आता नवरीन म्हटलं की एका एका दिवशी दोन दोन अं, दोन दोन टाईम जेवण राहते, मग नवरींची तब्येत बरोबर अं, खराब होते मग लग्नाच्या वेळेवर, असं राहते ती. आता नाही मनाई नाही करता येत ना, जवळच्या लोकांना मनाई नाही करता येत.
आ, हो ना, मना नाही करतायत मग अजून राग येते कोणाला बापा मना केलं तर. अं, तर वरील म्हटलं की करावंच लागते जेवण, आता लग्न जमलं म्हणून करते कोणी, मग तसं थोडी करते काही. अ, चाल मग घे मग ताटं गिटं घे मग तिकडे. नाही एकदा फोन लावून दे बरं मग घेतले तो आला पाहिजे ना मग. हं, ते काही कोण तुमचं फोटोशूट का फोटोशूट माय बाई ते राहिलं ना करायचं.
आ, हो आई, डेकोरेशन झालं माझं सगळं, मी डेकोरेशन पहिलेच करून घेतलं होतं. अं, ते आले म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये चांगले फोटो निघतात माझ्या मोबाईलपेक्षा म्हणून.
हो लाव मग त्याला फोन लाव, भूक लागली असेल तिले, आता उशीर करीन जेवायला, संध्याकाळी काय जेवीन मग शांताबाईच्या घरी.
हम्म, ताई कसं वाटलं ताई डेकोरेशन? खूप छान वहिनी, खूप छान. Thank you हा वहिनी, thank you so much. अहो फोटो घ्या ना तुम्ही ताईचे, हा ताईचे फोटो घ्या ना, इतकं छान डेकोरेशन केलं आपण तर फोटो घ्या ना, फोटो म्हणजे आठवण राहते.
आ, हो हो फोटो काढतो मी तुमचे. आ, तू एक काम कर प्रिया, तू तिकडून उभी राहा आणि आई तू इकडून उभी राह. दोघ जण इकडून तिकडून उभे राहा, दोघींच्या सोबत फोटो घेतो मग मी. आणि तुझ्या आईला बोलाव ना प्रिया, तुझी आई कुठे गेली?
अहो आई गरम गरम भजी काढून राहिली, आमचे फोटो घ्या पहिले, नंतर आईचा घेऊ मग.
अहो तुम्ही काढा ना मंगेसन तू.
अरे आई, मग आमचे फोटो कोण काढीन, मी सेल्फी घेतो नंतर. तू आणि प्रिया उभी राहा दोघी जणी.
बरं बापा.
ये ग मावशी, ये ये मावशी, तुम्हाला घास भरताना फोटो काढ, मग मी छानपैकी स्टेटसला टाकणार ना माझ्या मावशीच्या घरचं केळवण.
काय माय इथे बी तर मोबाईल आणि ते फोटोच आहेत काय? काय माय ज्याचे त्याचे फोटो, जेवलं की फोटो, झोपलं की फोटो, हसलं की फोटो, काय माय तो फोटो फोटो. हे प्रियाली तीच सवय आहे बापा, हे सवय काही चांगली नाही आहे ते तुला सांगतो. आता नवीन नवीन लग्न होऊन राहिलं ती अजिबात फोटो टाकायची नाहीत, अव नजर लागत असते. आणि आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टी काय त्या फोटो फोटो त्यांना सगळ्याला सांगा लागतात काय? हा आपल्या काही काही गोष्टी आपल्या त्याच्या प्रायव्हेट ठेवल्या पाहिजेत, कोणाला माहीत नाही केलं पाहिजे. एकूण एक गोट पुरा जगाला माहीत होती त्या फोटोच्या पाहिजे. काय माहिती फोटोचं नवीन आणलं पाहिजे तुम्ही लोकांना. पहिलं नव्हतं बापा असं काही, पहिले तर काहीच माहीत नाही बाई, आता तर उलसं काही झालं की बातच माहीत होती सगळीकडे त्या फोटोच्या. भेट बापा मला नाही पटत ते फोटो गिटो.
अगं मावशी, सध्या ट्रेंड सुरू आहे. ये या या वहिनी, मावशीला काही कळत नाही. <laughs> हो ताई हो, या आई या, तुमच्या लाडक्या पोरीला घास भरवा.
हो बापा. अ, प्रिया, त्या आईले भला हो ना वा, चांगलं लागते का? आपण दोघी फोटो काढून राहिलो आणि ते बाई तिकडे स्वयंपाक करून राहिला. बंद करा म्हणा तो गॅस, या म्हणा फोटो काढायला.
हो हो, मी देते आईला आवाज. आई चाल ना, आई चाल ना, फोटो काढून राहिला ना, चाल ना, तू काढ एखादा फोटो. हो हो, येतो ना, येतो येतो, चाल.
हा या बाई, तुम्ही काढा फोटो. नवरीला घास चारताना <laughs> काय माय नवीन सैन पोरं बाई, काहीच्या काहीच आहे बापा. हे आपल्या बाबतीत होतं का बाई असं?
नाही ना माय बाई, आपल्या बाबतीत कायचं नाही, एवढं डेकोरेशन एवढं ये आता नाही नाही निघते. <laughs> अरे काय खुशी आपली खुशी. काढा काढा, आम्ही तिघीच फोटो काढा जाऊ बा. अरे बापा बापा, मस्त मस्त केलं बा डेकोरेशन प्रिया, मस्त झालं डेकोरेशन. संध्याकाळी माझ्या घरी आहे बरं प्रिया, ये जो डेकोरेशन करू लागेल.
ये हो शांताबाई ये. <laughs> जमलं का डेकोरेशन? हो हो, संध्याकाळी ती आज घरी ये. मंगेश शांता काकूचा माय का बरं एक फोटो.
राहू दे राहू दे, अव जीव दे तिले, काय फोटोच काढता काय, जेवण कधी करीन ती त्या फोटोच्या नादात उपाशी राहीन ना नवरी बाई. जेव दे दिसीनी, घे बाई घे बाई, हाच घे पहिला. हो काकू. <laughs> नाही काकू, नो प्रॉब्लेम, या ना फोटो काढू ना. अव राहू दे राहू दे, आता नाही फोटो, जेव तू जेव. आणि संध्याकाळी माया घरी येतो बरं. हो काकू हो हो. एखादी करोली लागत होती बाई, हा एखादी करोली लागत होती म्हटलं जेवायला नवरीन संग, एकटी एकटी जेवून राहिली.
अं, हो ना बाई, आता करोलीन पिंकीला सांगा लागत होतो ना का हो? पिंकी होती बाई, ती रुपी होती गावात, मग राय रायला पोरी अजून कोणीच नाही.
हा बरं झालं बाईने आठवण दिली, आता माया घरी पिंकीलाच सांगतो. बस प्रिया, तूच बस नाही तर. <laughs> आई काही बोलते काय, मी एवढी मोठी कसं काय बसू काही आपलं. हो ना, या ना वहिनी या ना. नाही नाही ताई काही पण, आई काही पण, मी काय लहानशी पोरगी आहे काय? अव काही नाही होत, बस एक घास घे, तसं सडसड बसू नाही.
कुंकू लावलं बा प्रिया तिले? हा कुंकू लावलं.
हो आई, कुंकू लावलं ना, कुंकू लावलं.
हा बस हो मग, ते प्रिया काही बसणार नाही, घे घास.
हो मावशी. <laughs> वहिनी पुन्हा एकदा thank you हा, एवढं छान डेकोरेशन केलं त्याबद्दल. काय ताई, जेव्हा आता किती वेळा thank you thank you करणार आहे? का हो गंगा, आ, का हो मंगला, मंगला आलीच नाही आहे ना? हा खरं तर मंगलाच्या घरी पहिलं ताट पाहिजे होतं, मामीच्या मामाच्या घरी पहिलं ताट असते बा नवरीनले.
नाही शांताबाई, पाय ना, हा पाय ना आले नाही ते भयाड तोंडी, आता येऊ दे तिले. हा तिले काय समजत नाही का एवढं की आपल्या भाचीचं लग्न आहे तर आपल्या भाचीचं ताट रांगोळी करायला लागते, केळवण करायला लागते म्हणून आली का ते भयाड तोंडी आली का पाय ना. हा आता सकाळून आधी पॉलिश फिरले की सांगतो मग तिले काय आहे तर. हा तिला आपला आपलं गणगत बरोबर समजते शांताबाई. तिच्या लगे मावस बहीणच्या पुतणीचं लग्न होतं, तिच्या लगे केळवण आले आणलं, तिला साडी घेतली, आणि सख्या भाचीचं लग्न आहे तोंड फिरून नाही पाहिलं. तसं तिचं सगळ्या घरदाराला सांगणं काम होतं शांताबाईच्या मायले बापाले. हा ते तर सांगलंच नाही, पण हे माया स्व- म्या माया घरी आणल्यावर इथं आलेले तिच्या भेटीले.
आता ही सकाळून पॉलिश फिरायला पाहिजे. मा हे दुखते, मा ते दुखते, बस नाटकं सांगत राहते फक्त. मा ड्रामे वाजायते मंगली. अशी ना माई भाऊजाई काय कामाची अशी? एकच भाऊजी आहे पण काहीच कामाची नाही आहे.
हो ना बिचारे, पण खरंच लय चुकलं पण मंगलाचं काय अं, चांगलं काम नव्हतं का तिचं? मामी आहे ना ते, मामीवर पहिले अधिकार राहते.
जाऊ दे जाऊ दे आई, आता काही म्हणू नको मामीले, जाऊ दे, फालतू विषय वाढतात मग.
हो आई, काही म्हणू नका, जाऊ दे आता. नाही केलं नाही केलं, आपण केलं ना.
आपण तर केलंच, पण त्या भया तोंडीचं काम नव्हतं काय?
जाऊ दे ना का मावशी, जाऊ दे ना, मला काही वाटत नाही जेवणाचं. तसं पण खूप ठिकाणी जेवण आहे ना, मला असं अजिबात असं एवढं सहन पण होत नाही. जाऊ दे, काही म्हणू नको, बात करू नको बरं.
म्हणू नको म्हणू नको, तशी डक्षावर बसली ते मंगली. येऊ दे तिले सकाळून पाहतो काय आहे तिची तर.